जसं मी आपल्याला मागे म्हणालो की मागे आपण बघितलं नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे अजितदादांचं अभिनंदन करण्यासाठी गेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कुठल्याही नेत्यानं काही प्रेस घेतली का? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यानं याविषयीची कुठलीही भावना जाहीरपणे अशी सांगितली का? नाही, मग आम्हालाही याचा त्रास होतो. हे नाही होत. मला असं वाटतं की राजकारणामध्ये ही सुसंस्कृतता जपणं हे महत्त्वाचं आहे आणि ती जपली पाहिजे या मताचा मी.
अनेकदा आपण अनेक साहित्य संमेलनामध्ये गेला आहे, अनेक साहित्य संमेलन बघितलेले आहे आपण, पण हे साहित्य संमेलन संघाचा आणि भाजपचा उपद्व्याप आहे असंही राऊत म्हणतात. तुमचा काय अनुभव आहे? खरंच वाटतं का? कारण की ज्या पद्धतीने घडामोडी सुरू आहे.
नाही, यामध्ये नेमकं का त्यांनी असं म्हटलं ते जाणून घेणं जास्त गरजेचं आहे. थेट आरोप करणं ही एक बाब. मी पुन्हा साहित्य संमेलनाच्या विषयी आपल्याला हेच सांगू इच्छितो की याकडे राजकीय अभिनिवेशातून, राजकीय दृष्टिकोनातून आणि राजकीय आखाड्याच्या भावनेतून बघण्यापेक्षा एक चांगली गोष्ट घडते आणि ही चांगली गोष्ट घडण्यासाठी जो जो हातभार लावता येईल तो लावणं प्रत्येकानं गरजेचं आहे.
हे मराठी साहित्य संमेलन आहे की राजकीय आखाडा आहे असा प्रश्न संजय राऊतांनी उपस्थित केला आहे. कारण मराठी साहित्यिकांना याच्यामध्ये कितपत योग्य योगदान आहे आणि एकनाथ शिंदे यांचं मराठी साहित्यामध्ये कितपत योगदान आहे? कारण पूर्वीचं जे झालं होतं साहित्य संमेलन पंडित नेहरू यांच्या काळात, पंडित नेहरू हे मोठे साहित्यिक होते, लेखककार होते, त्यांनी ग्रंथही लिहिले, डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा त्यांचा ग्रंथ होता.
साहित्यिक होते, गाडगीळ साहित्यिक होते.
याच्यामध्ये साहित्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं योगदान आहे.
मी आपल्याला पुन्हा सांगितलं की मी त्यातला जो एक कार्यक्रम अटेंड केला होता आणि त्यावेळी आयोजकांशी जी माझी चर्चा झाली होती यामध्ये उल्लेखही झाला होता या कार्यक्रमामध्ये की एकनाथ शिंदे साहेब हे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी हे साहित्य संमेलन दिल्लीत होण्यामध्ये त्यांचं योगदान होतं. जेव्हा एखादा कार्यक्रम आयोजित होण्यामध्ये जर त्यांनी काही योगदान दिलं असेल तर त्या पद्धतीनं आयोजकांनी त्या भावनेतून विचार करण्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही.